रविवार दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी रोटरी क्लब ऑफ मोडनिंबला rotary district governor Rotarian doctor Suresh Sabu यांनी भेट दिली. डिस्ट्रिक्ट गव्हर्नरनी रोटरीच्या कामाचे भरभरून कौतुक केलं. सुरुवातीला दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर पडसाळी येथील हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना व स्वागत गीत गायले. सर्व पाहुण्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर सुरेश साबू, ए जी विशाल बेले, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी रोटरियन सुमित्रा गादिया तसेच फर्स्ट लेडी निर्मला साबू या सर्वांना शाल, हार व विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन गौरवण्यात आलं. सुरुवातीला गिड्डेवाडी येथे जाऊन वृक्षारोपण करण्यात आलं. त्यानंतर प्रास्ताविकामध्ये डॉक्टर संतोष दळवी यांनी झालेल्या कामाचा व इथून पुढे करणाऱ्या कामाचा आढावा सांगितला. ए जी विशाल बेले यांनी रोटरीचे महत्त्व व काम याबद्दल माहिती दिली. तसेच भेंट व गिड्डेवाडी येथील आर सी सी क्लबची स्थापना करण्यात आली. रोटरी इंटरनॅशनलला क्लबमधील सर्व रोटरियननी देणगी दिली. तसेच मोडनिंबमधील एक प्लंबर व एक गणपती मूर्तिकार यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन डिस्ट्रिक्ट गव्हर्नरच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावर्षी रोटरी क्लबच्या वतीने नवीन पंधरा मेंबरचा गौरव करण्यात आला. सदरहू कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शिवाजी कांबळे तसेच मोडनिंब, भेंट, अरण, तुळशी या गावातील लोक आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटरियन सुनील पुरवत यांनी अतिशय दिमाखदार पद्धतीनं केलं. तसेच आभार प्रदर्शन गोड कार्यक्रम रोटरियन सचिव सचिव सुनील रेपाळ यांनी केला. शेवटी कार्यक्रम असलेल्या सर्वांनी सुरुची स्वादिष्ट गोड भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी अध्यक्ष डॉक्टर संतोष दळवी, सचिव सुनील रेपाळ, डॉक्टर गोळवलकर, मोडनिंब रोटरीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कोल्हे, डॉक्टर सुहास खडके, माजी अध्यक्ष औदुंबर पाटील, डॉक्टर शशिकांत वागत, सुनील पुरवत, निलेश गिड्डे, किरण काटकर, निलेश गुरसाळकर व मोडनिंब, माढा, अरण, भेंडबावी, गिड्डेवाडी येथील रोटरियन हे उपस्थित होते.